गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तांदळाचे भाव सर्वसामान्यांच्या बाहेर गेले आहेत वार्षिक साठा करण्याऐवजी मासिक खरेदीवर ग्राहकांचा भर दिसत आहे डिसे डिसेंबरच्या सुरुवातीला दर्जानुसार पंचावन्न ते साठ रुपये असलेले चिन्नौरचे दर सध्या बहात्तर ते शहात्तर रुपयावर पोहोचले आहेत तर जयश्रीराम तांदूळ प्रतिकिलो सहा रुपयांनी वाढून अठ्ठावन्न ते बासष्ट रुपयांवर गेला आहे बुलढाणा जिल्ह्यातील चिन्नोर जयश्रीराम बी पी टी आंबे तांदळाची विक्री होते त्यातच कालीमुच वाणाचा तांदूळ खरेदी करणारेही बरेच आहेत चिन्नोरचे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत क्विंटल एक हजार आठशे रुपयांनी वाढले आहेत आंबेमोहर प्रति किलो साठ ते चौसष्ट रुपयांवर पोहोचला आहे श्रीमंतांच्या समजल्या जाणाऱ्या बासमती तांदळाचे दर दर्जानुसार प्रति किलो सत्तर ते एकशे वीस रुपया दरम्यान आहेत किरकोळमध्ये जास्त भावात विक्री होत आहे माझी गा गांधी चौक बारदारीमध्ये इकडे दुकान आहे होलसेल रिटेल काउंटरमध्ये संजय रेडिंग कंपनी या नावाने आता तांदूळ तांदूळ सध्या तांदूळाचे काय भाव आहे किती कोणत्या महिन्यापासून भाव वाढले सध्या तांदुळाचे बहात्तर ते शहात्तर रुपयेपर्यंत भाव वाढलेले आहेत मागच्या डिसेंबरमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये जनवारीमध्ये त्याचे भाव पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत होते दहा ते बारा रुपये किमतीमध्ये वाढ आलेला आहे त्यासाठी गिर्याचे जे जे म्हणजे गिरे खा घर खाणारे होते ते पहिले एक कट्टा दोन कट्टे घेत होते आता ते दहा किलो पंधरा किलोवर आलेले आहे कसा फरक पडला ग्राहकांमध्ये गिराईकाने तांदूळ घेण्याची क्वांटिटी कमी केलेली आहे आधी आधी कशी घेत होते आता कशी घेतो आधी दोन कट्टे तीन कट्टे नेत होते गिराईक नेहमीप्रमाणे आता ते दहा ते पंधरा किलोवर आलेले आहे सध्या काय भाव आहे तांदूळाचे किती क्वालिटीचे तांदूळ आहेत चिन्नूर श्रीराम तांदूळ आपल्याकडे म्हणजे श्रीराम मार्क येते चिनर येते एच एम टी येते कालिमूच येते आंबेमोर येते वेगवेगळे कंपन्या वेगवेगळे ब्रँड येतात त्याच्यात म्हणजे सगळेच तांदूळ आता सत्तर ते पंच्याहत्तर अठ्याहत्तर या भावांमध्ये झालेले आहे पहिले सगळ्यांचे भाव पन्नास पंचावन्न बासष्ट मॅक्स झाले बासष्ट पण आता सगळेच भाव वाढलेले आहेत ठीक लोकनायक न्यूज